कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. सिंधुदुर्गमधील हळवल फाट्यावरून हळवलच्या दिशेने जाणारा रस्ता ठरतोय धोकादायक. प्रशासन लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांमधून तीव्र नाराजी. गणेशोत्सव काळात चाकरमान्यांचा प्रवास सुखकर करण्यास आम्ही प्रयत्नशील, पालकमंत्री उदय सामंत यांची मुंबई गोवा महामार्गावर प्रतिक्रिया. खेड भरणे नाका येथील शिवपुतळ्यासंदर्भात मनसे नेते वैभव खेडेकर यांचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. आणि राजापूर ओणी येथे साहित्य उत्सव साजरा, साहित्य उत्सवात विविध कार्यक्रमांचे आयोजन. पाहूया सविस्तर वृत्त. प्रशासनाकडून गणेश चतुर्थीपूर्वी हायवे असो किंवा ग्रामीण भागामध्ये जाणारे रस्ते असोत, हे वाहतुकीसाठी सुरळीत करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. लोकप्रतिनिधी देखील या घोषणा प्रामुख्याने करताना दिसून आलेत. मात्र काही ठिकाणचे रस्ते हे आता रस्ते न राहता विहिरी सदृश बनलेले पाहायला मिळत आहेत. ही दृश्य आहेत मुंबई गोवा महामार्गावरील हळवल फाटा येथील. हळवलच्या गावासह आजूबाजूच्या पंचक्रोशीतील नागरिक या ठिकाणाहून प्रवास करत असतात. सिंधुदुर्गमधील हळवल रेल्वे फाटकानजीक सार्वजनिक बांधकाम विभागाचे नवीन कार्यालय उभारणीचं काम सुरू आहे. असं असलं तरी या ठिकाणाहून प्रवास करताना वाहन चालकांना नक्की वाहने कोणत्या ठिकाणाहून चालवायची हेच कळत नाहीये. रस्त्याच्या दोन्ही बाजूला भले मोठे खड्डे आणि त्यात चिखल, तर दुसरीकडे सायंकाळच्या वेळेत दाट अंधार होत असल्याने या ठिकाणच्या खड्ड्यांचा अंदाज देखील येत नाहीये. त्यामुळे या ठिकाणी हायमास्टची देखील मागणी केली जाते. गेल्या अनेक वर्ष ही मागणी केली जात असून तरी देखील याकडे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी देखील दुर्लक्षच करत असल्याचं दिसून येतंय. तर याच ठिकाणाचा रस्ता हा मोठ्या प्रमाणात खचलेला देखील असल्याने या ठिकाणी धोका उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे गणेशोत्सवापूर्वी हा रस्ता प्रशासन आणि लोकप्रतिनिधी लक्ष देऊन सुरळीत करतील काय असा सवाल वाहन चालक आणि नागरिकांमधून केला जातोय. राजकोट मालवण सिंधुदुर्ग येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या दुर्घटनेनंतर खेड तालुक्यातील भरणे नाक्यावरील अश्वारूढ पुतळ्यांच्या उंची वाढवण्यासंदर्भात राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांना निवेदन देण्यात आले. सदरच्या पुतळ्याच्या बाजूने उड्डाणपूल झाला असून त्या उड्डाणपुलावरून पुतळ्याला लागूनच वाहने जात असतात. अशा वेळी काही अघटित घटना घडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तरी सदर पुतळा सुरक्षित जागी हलवून त्याची उंची वाढवावी किंवा सदर पुतळ्याला जागा नसेल तर खेड नगरपालिकेच्या हद्दीमध्ये नगरपालिकेसमोर उद्यानामध्ये हा पुतळा स्थलांतरित करण्यात यावा अशी विनंती आपणाला करण्यात येत आहे असं निवेदनात म्हटलंय. सदर बाबीमध्ये आपल्याकडून सकारात्मक विचार न झाल्यास एकाही अधिकाऱ्याला त्याच्या दालनामध्ये बसू देणार नाही अशा पद्धतीचा इशारा देखील मनसे नेते वैभव खेडेकर यांनी दिलाय.
नुकताच कोकणातील मालवण येथे राजकोट किल्ल्यावरील छत्रपतींच्या मूर्तीची झालेली विटंबना म्हणा किंवा त्याचं नुकसान म्हणा, या संदर्भात माझ्यासारखे सगळे शिवप्रेमी दुःखी आहेत. माझ्यासारखे माझ्यासारखे अनेक शिवप्रेमींना अंतःकरणापासून दुःख झालेलं आहे आणि म्हणून ज्या आपल्या कोकणामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सगळे जे शिवाजी महाराजांचे पुतळे आहेत किंवा मूर्त्या आहेत यांची सुरक्षितता वाढवली पाहिजे किंवा एका चांगल्या उंचीवरती ह्या मूर्त्या किंवा पुतळे नेऊन ठेवले पाहिजे असं माझं म्हणणं आहे. म्हणून आमच्या खेडमधला भाणा नाक्यावरचा छ अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे, जी मूर्ती आहे, त्या मूर्तीची उंची वाढवावी या संदर्भात मी आज प्रांत जगताप साहेब यांना निवेदन देणार आहे. मुंबई गोवा हायवे झाल्यानंतर त्या ठिकाणी उड्डाणपूल झालेला आहे आणि उड्डाणपुलावरनं ज्या गाड्या जातात त्या महाराजांच्या पुतळ्याजवळ जातात. उद्या अशी कुठलीही अप्रिय घटना त्या ठिकाणी घडू नये यासाठी मी ते हे निवेदन देत आहे. खरं तर त्या पुतळ्याची, त्या मूर्तीची जागा बदलायला पाहिजे. खेड शहरामध्ये येण्यासाठी मार्ग नाही, ती जर मूर्ती अलीकडे घेतली तर त्या ठिकाणी मार्ग होऊ शकतो आणि महाराजांचा पुतळा देखील सुरक्षित उंचीवरती जाऊ शकतो. आणि त्या ठिकाणी जर प्रशासनाला जागा नसेल तर मी नगराध्यक्ष असताना खेड नगरपालिकेमध्ये ठराव करून नगरपालिकेच्या समोरच्या मैदानामध्ये, समोरच्या गार्डनमध्ये, बागेमध्ये त्या ठिकाणी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसावा असा ठराव केलेला. विनंती आहे, एकतर ती जागा हलवावी, त्याची उंची वाढवावी, नसेल तर आमच्या खेड शहरामध्ये नगरपालिकेसमोर विस्तृत जागा आहे त्या ठिकाणी तो अश्वारूढ पुतळा बसवावा, जेणेकरून त्या पुतळ्याचं, त्या मूर्तीचं पावित्र्य राखता येईल. हे जर का लवकरात लवकर झालं नाही तर मी इथल्या एकही अधिकाऱ्याला त्याच्या दालनामध्ये पोचू देणार नाही. हा शिवप्रेमी म्हणून माझी शिवगर्जना आहे, हे यांनी लक्षात ठेवावं.
कल्याण ग्रामीण भागात येणारी चौदा गावे नवी मुंबई शहरात सामील करण्यास सत्ताधारी भाजप आमदार गणेश नाईक यांनी तीव्र विरोध केलाय. तसे पत्र मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना देण्यात आले. या चौदा गावांमध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले असून भंगार असलेली गोडाऊन उभी करण्यात आली आहेत. या गावांच्या विकासाचा बोजा नवी मुंबई महानगरपालिकेवर पडणार आहे. करोडो रुपयांचा निधी लागणार आहे. त्याचबरोबर सध्या स्वच्छ आणि सुंदर शहरांमध्ये नवी मुंबईचा क्रमांक देशात तिसरा आणि राज्यात पहिला आहे. या चौदा गावांच्या समावेशाने नवी मुंबई शहराला सुद्धा बकालपणा येण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
चौदा गावांचा या महापालिकेत समावेश करण्याचा ठराव झाला त्यावेळेला काही अटी शर्ती सहित तो समावेश करावा ठरलं होतं. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं त्या परिसरातल्या सरकारी जमिनीवर मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झालेलं आहे, ते अतिक्रमण राज्य शासनाने काढून देण्यात यावं. एक, या शहराशी त्या चौदा गावची भौगोलिक सलगता नाही.
उत्तरेकडून येताना ठाण्याच्या महापालिकेच्या हद्दीतून यावं लागतं आणि दक्षिणेतून येताना पनवेल महापालिकेच्या हद्दीतून यावं लागतं. करिता आडवली भुतावलीच्या परिसरातून एक टनेल बोगदा काढण्यात यावा. आमचं म्हणणं असं आहे की त्या ठिकाणी हे अतिक्रमण पहिल्यांदा काढा, हा टनेल काढून त्याची संलग्नता करा आणि ते जे काही सहा सात हजार कोटीचं आहे ते M M R D A मार्फत, सिडको मार्फत, हडको मार्फत त्या ठिकाणी तो विकास करावा. आणि ह्या गोष्टी पूर्ण झाल्यानंतर मग ह्या नवी मुंबई महापालिकेची कनेक्टिव्हिटी फिजिकली करावी, त्या दिवसापासून तो कारभार सुरू करावा अशी आमची मागणी आहे. आणि म्हणून ह्या गोष्टी कशा या शहराला बाधक आहेत या संपूर्ण वर्णनाचं पत्र माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना, उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना दिलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की हे माझं पत्र त्या ठिकाणी वाचल्यानंतर निश्चितपणे नवी मुंबईच्या जनतेवर होणारा अन्याय ते दूर करतील. या शहराच्या सगळ्या ह्या जडणघडणी झाल्यानंतर या शहरामध्ये ह्या गावांचा समावेश करतील अशा प्रकारचं मला सांगायचं.
मुख्यमंत्री eknath shinde मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करणारे एकमेव मुख्यमंत्री असून रस्त्यावरील खड्ड्यांचा त्रास जनतेला होऊ नये म्हणून रस्त्यावर उतरून रस्त्याची त्यांनी पाहणी केली आहे. गणेश भक्त चाकरमान्यांचा प्रवास सुखकर होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचे सांगत पालकमंत्री उदय सामंत यांनी स्पष्टीकरण केलंय.
अवजड वाहनांना नक्कीच बंदी असेल. पुणा बेंगलोरचा टोल देखील आम्ही माफ करू. दुसरी महत्त्वाची गोष्ट की राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी पहिल्यांदा मुख्यमंत्री म्हणून या संपूर्ण रस्त्याची पाहणी केली आणि ते एकमेव मुख्यमंत्री असे ठरले की रस्त्याचा त्रास जनतेला होऊ नये म्हणून रस्त्यावर उतरून त्यांनी रस्त्याची पाहणी केलेली आहे. त्यांच्या निर्देशाप्रमाणे युद्धपातळीवर काही ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आहे. मी देखील काल परवा त्याच रस्त्यानं प्रवा प्रवास केला. त्याच्यामुळे चाकरमान्यांचा प्रवास सुखकर करण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री महोदय आणि बांधकाम मंत्री हे लक्ष ठेवून आहेत. त्याच्यामुळे त्यांचा प्रवास सुखकर होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू.
कर्जत मतदारसंघात शिवसेनेचा जाहीर मेळावा आणि जाहीर पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला. या निमित्ताने आमदार महेंद्र थोरवे यांनी मोठे शक्ती प्रदर्शन केलेले पाहायला मिळाले. यावेळी शिवसेनेचे प्रमुख नेते व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी महायुतीतील बंडखोरींवर नेत्यांनी उघड भाषण केलंय. महायुतीचे कर्जत खालापूर मतदारसंघाचे उमेदवार महेंद्र थोरवे असतील आणि ते मोठ्या मताधिक्याने निवडून देखील येतील असा दावा खासदार श्रीरंग बारणे आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलाय.
शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या, अजितदादाच्या नेतृत्वाखाली महायुती भक्कम आहे, काम करतात. या ठिकाणी कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये महेंद्र शेठ थोरवे हे महायुतीचे उमेदवार राहतील आणि येणाऱ्या कालावधीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगला रिझल्ट महायुतीचा मिळेल.
बघा, वैफल्यग्रस्त भावनेतून वैफल्यग्रस्त भावनेतून ते आंदोलन करतात. त्यांना माहिती आहे सत्ता त्यांची येणार नाही. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चांगलं काम महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि पुन्हा एकदा महायुतीची सरकार येणार आहे, म्हणून वैफल्यग्रस्त भावनेतून ते जोडेमारा आंदोलन करतात.
रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर ओणी येथे साहित्य उत्सव साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील ओणी पंचक्रोशी शिक्षण मंडळ या संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट माननीय वासुदेव तुळसणकर यांच्या अध्यक्षतेखाली मागील पाच दिवसांपासून साहित्य उत्सव ओणी पंचक्रोशी शिक्षण मंडळ ज्ञानवंत ॲडव्होकेट वासुदेव कुसळकर ज्ञानसंकुलामध्ये मागील पाच दिवसांपासून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये माननीय आप्पासाहेब उमराणेकर यांचा निवृत्तीनिमित्त गौरव समारंभ, जीवन गौरव पुरस्कार वितरण, गौरव मूर्ती गुरुवर्य शहाजी भाऊराव खानविलकर, आई आधार केंद्र आयोजित पार्वतीबाई शंकर तुळसणकर जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा वर्ष पाचवे, तसेच प्रबोधनकार ठाकरे राज्यस्तरीय आंतर महाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धा वर्ष एकोणीसावे हेच देखील साजरे करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे माननीय संजय आवटे यांची उपस्थिती लाभली होती. तर या सर्व कार्यक्रमांचे आयोजन तसेच सूत्रसंचालन शिंदे सर व मिरगुळे सर यांनी केले, तर नियोजन शालेय शिक्षक व कर्मचारी यांनी केले.
हां, प्रबोधनकार ठाकरे राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धा गेली एकोणीस वर्ष आम्ही घेतो आहे. मधले दोन वर्ष कोविडमध्ये गेली आणि अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद या स स्पर्धेला आजपर्यंत मिळालेला आहे. जवळजवळ पहिल्या स्पर्धेला प्रमुख पाहुणे प्रवीण दवणे होते. त्याच्यानंतरची जी पाहुण्यांची रांग जर आपण बघितली तर आ साळुंके, पुष्पा भावे, कुमार सप्तर्षी, गोविंदराव पानसरे अशी मोठमोठी माणसं इथे या स्पर्धेसाठी वक्तृत्व स्पर्धेच्या आपल्या जे वित पारितोषिक वितरण करतो त्यासाठी ती आलेली होती. आणखी जवळजवळ पं पंचेचाळीसपर्यंत स्पर्धक या स्पर्धेत दरवर्षी भाग घेत होते. कोविडमध्ये ती संख्या थोडी कमी झाली, म्हणजे कोविडच्या नंतर एक दोन वर्ष सगळाच समाज सावरलेला नव्हता आणि त्याच्यातून सगळ्या शाळा सावरलेल्या नव्हत्या, कॉलेजेस सावरलेली नव्हती आणि त्याच्यातून मग विद्यार्थी संख्या जरा कमी झाली. परंतु यावर्षी दोन हजार चोवीस साली जी स्पर्धा आम्ही आयोजित केली त्यासाठी जवळजवळ एक्केचाळीस विद्यार्थ्यांनी त्यासाठी नावनोंदणी केली होती. पण प्रत्यक्षात इथे येताना विद्यार्थी एकवीसच स्पर्धक या स्पर्धेसाठी आज आले आहेत. पण अतिशय चांगला प्रतिसाद या स्पर्धेला मिळतोय आणि भविष्यात ही स्पर्धा याच्यापेक्षा खूप जोमाने केली जाईल आणि पार्टिसिपेंट्स देखील जास्तीत जास्त वाढतील या असे आम्हाला म्हणजे आशा वाटते.
रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील कविता विनोद सराफ हायस्कूलमधील मार्च दोन हजार चोवीसच्या दहावी परीक्षेमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कविता विनोद सराफ यांच्या हस्ते नुकताच संपन्न झाला. दहावीच्या परीक्षेमध्ये नव्वद टक्क्यांहून अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव विनती ऑर्गॅनिकच्या व्यवस्थापकीय संचालिका कविता विनोद सराफ यांच्या शुभ हस्ते व त्यांचे बंधू चित्रपट निर्माता दिग्दर्शक नभकुमार राजू तसेच नभकुमार यांच्या सुकन्या मीनाक्षी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष नारायण पवार, विनती ऑर्गॅनिकचे व्हाईस प्रेसिडेंट महादेव महिमान, व्यवस्थापक सचिन खरे, संस्थेचे सचिव मोहन वारणकर, सर्व संचालक, मुख्याध्यापक तसेच माध्यमिक विभाग, प्राथमिक विभाग व शिशुविहारचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
मुंबई में हमारा बहुत फेमस इंटरनेशनल फिल्म स्कूल है. सो आगे जाके जब आप लोग और पढ़ लेंगे तो कुछ इस तरह की वर्कशॉप मैम यहाँ भी रखी जाएंगी इन लोगों को अवगत कराने के लिए.
सिर्फ विद्या प्राप्त करने से यहाँ इतनी सफलता नहीं मिलेगी, इसीलिए तकनीकी वे में भी आप लोग खूब उन्नति करें, उसे सीखें. उसके लिए हमारी कंपनी ने एक कंप्यूटर लैब खोलने का विचार किया है और उसमें दस कंप्यूटर प्रदान करेंगे. पहले यहाँ साढ़े तीन सौ बच्चे थे और आप बता रहे हैं कि साढ़े आठ सौ हैं. ये बताती है कि आपकी विद्यालय कितनी प्रगतिशील है और उसका जिम्मेदार कौन है? उसका जिम्मेदार आप सब हैं, क्योंकि आप सबकी प्रगति से विद्यालय प्रगति करता है, विद्यालय की प्रगति से प्रदेश और देश प्रगति करता है. तो आप लोगों को भी अपने देश का नाम रोशन करना है, सर संसार में जैसे कि सनातन धर्म और भारतवर्ष का नाम रोशन करना है. मैं इस स्कूल में एडमिशन लेने वाली हूँ मराठी सीखने के लिए. मुझे थोड़ी बहुत आती है तो मैंने सोचा कि मुझे भी मराठी अच्छे से आनी चाहिए, तो अब अगले सेशन से मैं भी शुरुआत करती हूँ.
मुंबईचा विचार केला तर आगरी कोळी मराठी माणूस हा येथील मूळ रहिवासी होता. मात्र बदलत्या काळाच्या प्रवाहात हा मूळ माणूस मुंबईमधून हद्दपार झालाय. या धर्तीवर आज नवी मुंबई तिसरी मुंबई येऊ घातलेली पाहायला मिळते. त्या नव्या बदलात आज देखील येथील जमिनी घेतल्या जात असून येथील स्थानिक आगरी कोळी मराठी माणूस हद्दपार होण्याचा गंभीर धोका निर्माण झालाय. या आगरी कोळी मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी व्यापक दूरदृष्टी असलेल्या उच्चशिक्षित तरुण आर्किटेक्ट अतुल म्हात्रे तरुणांनी पुढे येऊन समाजात काम करण्याची गरज असल्याचं प्रतिपादन त्यांनी केलंय. या आगरी कोळी मराठी माणसांच्या अस्तित्वासाठी व्यापक दूरदृष्टी असलेल्या उच्चशिक्षित तरुण आर्किटेक्ट अरुण म्हात्रेंसारख्या तरुणांनी पुढे येऊन समाजात काम करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन माजी आमदार जयंत पाटील यांनी पेण येथे केलंय.
त्याच प्रकारे गेलचा प्रकल्प आहे, त्याच प्रकारे आपली सेसची समस्या आहे, एम I D C प्रकल्पाचे देखील इथे कार्यकर्ते उपस्थित आहेत. असे अनेक प्रकल्प जे पेणमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. पेणसाठी ही विकासाच्या पहिल्या टप्प्यातली लढाई सुरू झालेली आहे. आणि याच्यामध्ये मगाशी मला वाटतं भाईंनी भाईंच्या शैलीमध्ये सांगितलं की इथे जर शेतकरी जगला पाहिजे, टिकला पाहिजे असं जर आपल्या सगळ्यांना वाटत असेल तर शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून धोरणं राबवण्यात आली पाहिजेत. अशा प्रकारची धोरणं येत्या काळामध्ये बनवली गेली पाहिजेत आणि त्या प्रकारचा विचार इथे समाजामध्ये आपण सगळ्यांनी मांडला पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला पुढे जायचं आहे. आज ए टी पाटील साहेबांनी त्यांच्या काळामध्ये ज्या गोष्टी करून दाखवल्या त्याच प्रकारच्या गोष्टी आजच्या आव्हानांना तोंड देताना आपल्या सर्वांना करणं अपेक्षित आहे.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद अष्टीवकर यांचा रायगड प्रेस क्लबकडून जाहीर सत्कार करण्यात आला. आचार्य अत्रेंसारख्या महाविभूतीने मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्षपद भूषवले असून हे पद भूषवणे मी माझे भाग्य समजतो असे म्हणत पत्रकारांची मातृसंस्था असलेल्या अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे काम देशात सुरू असून बारा हजार सदस्य असणाऱ्या संघटनेचे अध्यक्ष म्हणून पत्रकारांच्या समस्यांसाठी आणखी काम करायचे असल्याने यापुढील दोन वर्ष अधिक भारदस्त काम करणार असे परखड मत सत्काराला उत्तर देताना अखिल भारतीय पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद अष्टीवकर यांनी व्यक्त केलंय.
आता मिलिंदजी एक उत्तम संघटक आहेत. त्यांनी रोह्यामध्ये प्रेस क्लबची स्थापना केली, त्यानंतर प्रेस क्लब आणि रोहा पत्रकार संघ यांना एकत्र केलं, हे एक विशेष मोठं काम केलं आहे. आणि आमच्या जिल्ह्यात सुद्धा आम्ही काम करताना त्यांनी संघटक म्हणून खूप मोठं योगदान त्यांचं राहिलेलं आहे आणि त्यांच्याबद्दल बरंच काही सांगता येण्यासारखं आहे. लोक आता बरेच जण सांगत होते की डोक्यात बर्फ वगैरे, पण मी जो तीन तेवीस वर्ष मिलिंदजीला बघितलं आहे, अतिशय आक्रमक, म्हणजे लोक डोक्यातून लिहितात पण तो माणूस हृदयातून लिहिणारा माणूस होता आणि प्रत्येक अजूनही लिहितो म्हणजे आणि परखडपणे.
इतकी मोठी संस्था आहे. पहिल्यांदा जेव्हा दोन हजार पंधराला तिथं मी गेलो कोषाध्यक्ष म्हणून, त्याच्या आधी विभागीय सचिव होतो पवनातला, त्यामुळे ऑफिसला जाण्याचा काय मुंबईत योग नाही, जास्त कमी यायचा. पण पंधराला जेव्हा मी कोषाध्यक्ष म्हणून गेलो, फोटो बघितले तिथे लागले आणि सगळ्यांचे, सगळ्या अध्यक्षांचे, आचार्य अत्रे असतील, आता नावं घेतली सगळी ह्यांनी, राजन वेलकरनी, रंगाअण्णा वैद्य आहेत, काकासाहेब लिमये आहेत, ही सगळी मंडळी फोटो बघितल्यावर तुम्हाला वाटेल की आपण काय केलं पाहिजे आपल्याला. म्हणजे मला मी तिथं गेल्यावर एकच म्हणायचो की माझ्या हातून म्हणजे म्हणतात ना, अनवधानानेही चुकीचं कुठं काम घडू घडू नये. एवढी चांग एवढी मोठी लोकं तिथं बसलेली आहेत, तेवढ्या लोकांनी ती आणि ती स्थापना झालेली आहे, ती कशी झालेली आहे. त्या सरकारने त्यांना मोटिवेट केलं का तुम्ही करा, म्हणजे आम्हाला पत्रव्यवहार भवन द्यायचा आहे तर आम्ही तुमचा कन्सेंट घेऊ, आम्हाला जर तुम्हाला ॲक्रिडिशन द्यायचं आहे तर आम्ही तुमचा कन्सेंट घेऊ, यासाठी ती स्थापना झालेली संस्था. आणि इतकी मोठी संस्था आणि ही मंडळी जर राहिलेली आहे तर आपण ह्या संस्थेत काम करायला आलोय तर आपल्या हातून कुठली चुकीची गोष्ट घडली नाही पाहिजे, हे मला तिथं कायम तिथं गेल्यावर वाटायचं.
पेण महसूल विभागातील मंडळ अधिकारी माजी सैनिक सुरेंद्र मधुकर ठाकूर यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम पेण तहसील कार्यालयात संपन्न झाला. माजी सैनिक सुरेंद्र ठाकूर यांचे मूळ गाव काळेश्री आहे. त्यांचा जन्म चौदा ऑगस्ट एकोणीसशे सहासष्ट रोजी झाला. एकोणीसशे ब्याऐंशी साली दहावी झाल्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये भारतीय सैन्य दलात ते भरती झाले. सिकंदराबाद, अरुणाचल प्रदेश, सिक्कीम, जोधपूर, दिल्ली, डेहराडून, पुणे, काश्मीर या ठिकाणी त्यांनी उत्तमरित्या देशसेवा केली आहे. त्यानंतर सव्वीस मे एकोणीसशे पंच्याण्णवला सुरेंद्र ठाकूर यांचा स्नेहल म्हात्रे यांच्यासोबत विवाह झाला. विवाहानंतर त्यांनी देशसेवा सोडली नाही. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये झालेल्या कारगिल वॉरमध्ये ठाकूर यांचा सहभाग होता. त्यावेळी त्यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली होती. त्यानंतर सैन्य दलात सतरा वर्ष प्रामाणिक सेवा देऊन मे दोन हजार एक मध्ये भारतीय सैन्य दलातून ते सेवानिवृत्त झाले. सैन्य दलातून सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी सोल्जर सिक्युरिटी सर्व्हिस स्थापन केली. तसेच त्यांनी काही काळ औद्योगिक क्षेत्रात हायकल तळोजा आणि भूषण स्टील खोपोली येथे देखील काम केले. या बातमीचा वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.